नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. गुरुचरित्र पारायण का करायचं, त्याचं महत्त्व काय आणि त्याच्यापासून आपल्याला कोणती फलप्राप्ती मिळते, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहूयात. आजकाल प्रत्येक घरामध्ये मानसिक अशांतता, काहीतरी प्रॉब्लेम हे सुरूच असतात. त्यामुळे प्रत्येकाला मानसिक शांतता ही हवी असते. त्याचबरोबर काही कौटुंबिक अडचणीही असतात. त्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण हे आयुष्यात एकदा तरी केलं पाहिजे. मुळातच गुरुचरित्र पारायण करणाऱ्या सर्व व्यक्ती ह्या खूप भाग्यवान असतात. तर आता आपण गुरुचरित्र पारायण केल्याने कोणते फायदे होतात हे पाहूयात. आपण जर भक्तिभावाने हे पारायण केलं तर तुमच्या जीवनात असणाऱ्या असंख्य अडचणी, त्याचबरोबर छोटे मोठे आजारसुद्धा नाहीसे होतात. आपण स्वतः गुरुचरित्र पारायण हे आपल्या घरात केल्यानंतर तणावाचं वातावरण हे कमी होऊन नवचैतन्य निर्माण होतं. त्याचबरोबर आपल्या घरात जर प्रखर पितृदोष असेल तर तोसुद्धा कमी होतो. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर त्याचंही निवारण होतं. तर आपण नेहमी संकल्प करायचा आहे आणि मग गुरुचरित्र पारायण करायचं आहे, कारण असं केल्यानंतर गुरुचरित्र पारायणाची फलप्राप्ती लवकरात लवकर मिळते. जर आपल्या घरात कुणाला विवाहास अडचणी येत असेल तर संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करावे, त्यामुळे तुम्हाला हमखास असा अनुभव येईल. गुरुचरित्र पारायण करताना जे आहाराचे नियम आहेत ते सुद्धा पाळावेत. त्याचबरोबर आपल्या मनात कोणतीही इच्छा असेल तर मनापासून संकल्प करावा, तर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होते. आणि असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांना संतती नाही त्यांनीसुद्धा मनापासून हे पारायण केले तर फायदाच फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या पतीचा एखादा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायाची भरभराट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर हमखास गुरुचरित्र पारायण करावे. त्यानंतर जेव्हा आपण घरी गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा त्याचं फळ हे 10 पट मिळतं आणि तेच पारायण जर आपण मंदिरामध्ये केलं तर त्याचं फळ हे 100% 100 पट मिळतं म्हणजे मिळतंच. तर मैत्रिणींनो, असं गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व आहे, त्याचबरोबर फायदे आहेत. त्यामुळे आपण मनोभावे गुरुचरित्र पारायण एकदा तरी करावं आणि त्याचे जे नियम आहेत, आहार विहाराचं जे पथ्य आहे ते पाळावं. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.